नमस्कार मित्रांनो, हे बघा आता मस्त बाकी मेंढरं चारून आणली ते आणि राहील ते उभी. तर आता मेंढरं बसत्याला एक तासभर. तर आईचा चाललाय स्वयंपाक आणि बाणाईन पोरं पाणी आणाय चालली ते प्यायसाठी. आता बाणायला मदत म्हणून हे गडी चालली ते. चाललंय पोरं पाणी आणाय. हा,
सगळे चालवलेत गोळा करून आता.
तर आता बाणाय चालली पाणी आणाय. ही काय दीपा पण आहे मागं, ही मदत जरा बरी पडते. तर आईच्या पण चालली आहे भाकरी. आता हे सकाळची अशी हारी करून आणायची आणि मग एक तासभर बसवायची, जेवायचं खावायचं आणि मग परत लांब रुंद आपली कुठंतरी मेंढरं चारायला घेऊन जायचं. किंवा आमचा दररोजचा दिनक्रम. चाललीत काय भाकरी?
चालली काय ना भाकरी, ऊन लय लागत आहे तिथं, तेव्हा सावलीला घेतलंय करायला. उन्हाचा सकाळचं लईच ऊन लागत आहे.
तर उन्हात आणायचं आपलं असं झाडाखाली बरं पडतंय असं जेवण करायचं म्हणलं तर.
झाड जवळ आहे म्हणून जमलंय, लांब असल्या कुठलं मग जमतंय.
कालवण काय आजचं?
कालवण केलंय टमाट्याचं.
हा,
टमाट्याचं केलंय.
पाणी पण घेऊन आले ते आता पोरण बाणाय. हे म्हणजे प्यायचं पाणी आहे, त्यासाठी पाण्यासाठी सुद्धा आपल्याला वन वन करावं लागते. ही अशी मदत आहे बघा. त्याचा म्हणे चारचा हात वैर्य वाचतो. हा, चारचा हात वैर्य वाचतो ना.
हा, मग काय
बाणाची एक दूड तर त्यांची एक दूड झाली सगळ्याची मिळून.
मग काय झाले ना, दोन जोडी झाल्या एका खेपतच माझ्या.
हा, दोन दुडी झाल्या. त्याचा म्हणे ना माणूस म्हणजे गुडघ्याचा जो माणूस
कामाला येत नाही माहिती म्हणतात ना, काय लोकांचा उठा एवढा ना आपलं पोटा एवढं, तरी पण ती कामाला येते ना.
वय पुरतीराज
हा पुरत्या सगळ्यात बारीक आहे आता याच्यात.
सगळ्यात बारीक आहे, म्हणजे सागरचा अगोदरचा सागर सगळ्यात बारीक, आता सगळ्यात पुरतीराज बारीक आहे.
हा सागर आहे पण आता आता मला वाटतं डबड तिकडे घेऊ आपण प्यायला.
तर आता बसायचे जेवायला, पाणी पण आणले ताजं ताजं प्यायला.
ते करू ना त्याला लसी बनवायची या.
लशी बनवायची.
तिला लसी खायची या. आता म्हणलं एक दिवस करू थांबवायचं दही असल्या दही हाय आता बी, पण आता टाइम नाही आपल्याला.
असं झाले.
कलची धमकी आहे. काजू हे बदाम हे सगळे.
गेल्या वर्षीची आठवण होती वाटतं लशीची.
हा ते नव्हता खायला बाई.
नव्हता.
पुरतीला नव्हता.
हा, पूर्तीराज नव्हता मग.
ही होती दुसरी जत्रा सगळी.
आज यंदा तिकडं दोन जत्रा राहिल ना त्या वाड्याला किसनच्या.
तर माझं पाणी एकाच खेपत भरून झालं पोर असल्यामुळं. पोर लय मदत करू लागतात, मिंढ्यावर हाणू लागतात किंवा आपल्याला पाणी बिणी भरू लागतात. आणि मग आता जेवणाचा टाइम झालाय, तर घेतलंय आता जेवायला. तर दोन आंब्याच्या कैऱ्या आणल्या त्या चांगल्या, तर त्याच्या अशी चिरून मस्त अशी टिचून कैरी बनवणार आहे. आणि या उन्हाळ्याच्या दिवसाचं खरं तर आंबट चिंबट माणसाला जास्त खाऊ वाटतं.
तर आता बाणाची मस्त बाकी चालली तयारी कैरी बनवायची. म्हणजे त्याच्यामध्ये थोडासा मटेरियल घातलं की ते खायला मस्त बाकी जशी लागती.
वर मिंढ्या गेल्यामुळे चांगलीच आता कडाडून भुक्याल्या ते. तरी सकाळी नाश्ता केला होता कांदा पोहे त्यांना.
आंबा आवडतो ना? होय ना तो? हा.
आता त्या कैरीला काय केलंय मी, दोन मिरच्या घेतल्या ते आणि पहिल्यांदा आता मिरची घालून मीठ घालून आपली मिरची चांगली बारीक वाटून घेते. जास्त नाही घ्यायच्या आणि मिरच्या काय तिखट नाही, बिन तिखटाच्या येतात. तर आता त्यात मी लसूण टिचून घेते आणि मीठ पाहिजे तेवढं जास्तीत जास्त आपण आहे ना मीठ आणि लसूण घालायचं हळद आणि मिरची घातल्याच्या नंतर अजून चवीला भारी लागते, म्हणून मी त्यात दोन मिरच्या घातल्या त्या. कारण ते तिखट कसं आंबटपणा ह्याला असतो आणि ती मिरची आहे ना, मीठ आणि मिरची ती आंबटपणा लसूण त्याच्यात आखी ती चव अशी वेगळीच लागते त्या कैरीची. जिरी मोहरी हे असलं बी टिचून त्यात घालायचं, मग पण अजून भारी लागतं. पण मी मिरची घातल्यामुळं खरं तर जिरी आणि मोहरी घातली नाही. तर आता हळद वाटून त्याच्यात घेते. आणि खडा मीठच घेतलाय मी, बारक पण मीठ आहे, पण खरं तर खडा मिठामध्ये ते लसूण मिरची चांगली बारीक होते.
चांगलं बारीक वाटून घेतलं. आता आहे ना कैऱ्या टिचून किती या, तर थोडं थोडं साईडला घ्यायचं आणि त्याच्यात अशी हळूहळू ठेचायची. लय जोरात ठेचल्याच्या नंतर मग त्यातलं आतलं ते आंब्याचा मटेरियल साईडला निघतो आणि त्याची साल साईडला निघते गाभा. त्याच्यामुळे हळूहळू ठेचायचं, दुईकून बी ठेचायचं असं. मिरची जास्त घालायचीच नाही, नाही तर एक नाही तर दोन मिरच्या. मी दोन घातल्यात आता, दोन आंब होत मोठाला.
आता पोरांना वाटते आता कधी तयार होते असं झाले, पण त्यांना दे एक एक आणि काय.
मग काय पोरांनी खाल्लं तरी आपण खाल्लं नाही बरं सागर.
कसं काय झालंय पोरं?
सागर आता माझा सागरच तोंडात येतो माझ्यासारखा. सागरच मोर, सागरचं लय ध्यान होत, कारण त्याचं ते बोलणं लय भारी असायचं, गोड बारीक बारीक बारीक.
शेगाडायला दे की दादूला.
दादा खाईन जेवण, दादा खायचं दादा जेवणावर खायचं का दिवा दर खायचा
खायचे. कशी काय बनवली होय दादू आईनी? हा.
एकच नंबर आहे.
आमचा वाडा एकदा तिकडं मावळामध्ये गेला होता खडक वाचल्याला, तर तिकडं झोपून आंबा तोडायचं.
असं.
हा. तिकडं वरसगाव धरण पानसेत त्या भागात तिकडं त्या म्हणजे लय भागात आंब, कुडज, आगाळम, मांडवी, खडकवाडी, बिराजी, बायडा, किसर. आम्ही मेंढरा असायचो, आम्ही आई आमच्या सोबत असायची आणि मग आम्ही रानामध्ये मीठ घेऊन जायचं आणि मग मीठ लावून आंबा खायचा. नंतर मग पाड लागायच्या नंतर पिकलं पण लय गावलं आम्हाला. तसंच बाणाई पण चांबल्या लय आंबा खायला असते ना. <laughs>
आम्ही तर असं आंब्याला पाड लागला ना, मेंढरा का असलं ना, पाड त्या आंब्याखाली कोण आंधी जाईन ते शिरत लावायचं.
हा. <laughs>
<laughs> आणि ते बी शेलकात जेवण आंबा लय पडायचं पाड, पण जो भारी असन, जो मोठा दिसन, लय पिवळा दिसन, ते जाऊन उचलायचा.
बरं ते तुला असं ऐकत पळायला पोरं बाकी पोरं
कोण नाही पहिलं कोण कोणाला कोणाला शिरत लावाय कोण पुरी पण कमी नाही पळायला पहिलं, लय पळायचं आम्ही पण.
हा इथं हे पण पोरं पळते ना. <laughs>
लय पळायचं माहिती ना, जीव खाऊन वाहना फेकून पोदी यायचे पायातल्या.
हा पळताना पाडासाठी.
<laughs> पायाला वाहना फेकून द्यायच्या, मध्ये मोर ते झाड जे काय पहिला आंबा त्यातला पिवळा कोणता असतो ना भारीतला ते उचलायचा, करंट्या बिरंट्या फुटलेला बिटलेला नाही उचलायचा.
हा. खर तर म्हणजे चांबळे, गोपगाव, गराड, हिवर, कोडीत ह्या भागामध्ये आंब मोठ्या प्रमाणात आहेत.
आणि दुपारच्या पुढं शिरूप पडलं ना 3च्या पुढं वारं सुटायचं, मग ते वारं सुटलं की लय आंबा पडायचं. सकाळचं नसायचं एवढं, सकाळचं जर पहाट जर असलं ना तर मग रात्रीचं पडलेलं मग ते सकाळ गावायचं. सकाळचं एक 2 टाइम असायचा शिरत आमच्या, सकाळचे एक आंघोळ्या बिंघोळ्या चहा पाणी झालं की त्या टायमाला एक, आणि एक संध्याकाळी 4च्या टायमाला एक.
<laughs> हा. शहरात ना
हा आंबा गोळा कराय
मी पण काही दिवस चांबळीच्या त्या बागामध्ये होतो, मी पण आंब खालते, मग त्यामुळे मला ती आठवण झाली.
कोण जास्त पळतय कोण आधी जातय त्या आंब्याखाली असं जिकायचं, पण कोणी एखादं मागं राहील ते हारायचं.
वाना गावाच्या का टाकून दिले का?
मग ते ध्यानाने ध्यानाने नेमक्या इथं बांधायचं, मग खून करून जायचं ते पळता पळता त्या बांधाव तरी टाकायच्या, नाही तर एखाद्या झाडाखाली तरी टाकायच्या.
बाणाने चांगला मटेरियल पण लावून घेतला वर. अशा काय गोष्टी, जुन्या गोष्टी पण आपल्या काय गोष्टीतून त्या ताज्या होती ना.
आता गावात दळण टाकाय गेले अजून कशा आहे
आई गावात गेली, आता येईल थोड्या वेळामध्ये.
वाढवाय तुम्हाला जेवायचं थांबव.
थांबा, आई नाही टाकलं का दळा? नाही होय, काय सामान आणलं काय?
टाकलं ना दळण, सामान आणलं तर लागतंय ती आणायच पाहिजे ना.
<laughs>
पुन्हा पोरांचा खायचा बाजार असं नाही वय.
तर आता बसायचे जेवायला पण. हा,
खायचा बाजार पोरांचा, बटर कुठं काय बिस्किट
इथं आल्यापासून पोरांची चांगली मजा झाली आता.
टाक
तर आता बसायचे जेवायला मस्त बाकी.
राहू दे.
सकाळी कालवण बनवले.
दुसऱ्या नाही काय काय नाही.
काय आहे कालवण बनवलेलं आहे?
हा त्याने कालवण मग मस्त बनवले चटणी अशी, कांदा लसूण खोबरा वाटून घालून टमाट्याची चटणी.
हा हा
एक ताटली काय बनवलं तू किती बाबा आईला?
नाही तर मग मी जेवण शेताला शेताला जेव.
कवा
बस काय तू पण.
नाही मी जेवते नंतर, तुम्ही जेवा.
हा,
ह्याच्यात.
तर या जेवायला बसतोय. जेवायला पोरांनी तर केली सुरुवात. अगदी एक नंबर आंब्याची कैरी झाली हा.